नमस्कार. आमच्या सरस्वती शाळेतील श्रीमती मेघना विलास मॅडम यांनी किमया आठवणीतील साठवणी हा उपक्रम शाळेमध्ये जून महिन्यापासून सुरू केलेला आहे. खूप छान हा उपक्रम आहे. त्यामुळे मुलांच्या वाचलेलं चांगलं स्मरणात राहतं. मी स्वतः सातवी ब मध्ये रवींद्र आव्हाड इंग्रजी विषय शिकवतो. त्यांच्या ह्या उपक्रमाचा मला या माझ्या विषयामध्ये सुद्धा खूप फायदा झालेला आहे. पूर्वी मुलं वर्गात बडबड करायचे, तासाला मस्ती करायचे, पण आता ह्या उपक्रमामुळे थोडा त्यांचा विचलितपणा, बडबडपणा कमी झालेला आहे आणि त्यामुळे मी पण माझ्या विषयामध्ये त्यांचा हा उपक्रम वापरत आहे. धन्यवाद मेघना मॅडम.
नमस्कार. मी इयत्ता आठवी ब या वर्गाला मराठी हा विषय शिकवते. माझ्या शाळेतील उपक्रम शिक्षित शिक्षिका सौ मेघना विलास जाधव यांनी राबविलेला एक उपक्रम किमया साठवणीतील आठवणींची. या उपक्रमाद्वारे इयत्ता पाचवी ते आठ सातवीच्या वर्गांना त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी रूपी रूपात संकल्पना वेगवेगळ्या सांगितल्यामुळे त्या विद्यार्थ्यांच्या कल्पना क्लिअर झाल्या आणि त्याचा उपयोग त्यांना मराठी विषयाचे वेगवेगळे प्रश्नप्रकार सोडवताना झालेला आहे. आणि या वर्गातील विद्यार्थ्यांनासुद्धा मराठीतील वेगवेगळे प्रश्न सोडवताना, उदाहरणार्थ कथालेखन असू दे, स्वमत असू दे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असू दे किंवा म्हणी, वाक्प्रचार, यासाठी याचा चांगल्या प्रकारे उपयोग झालेला आहे. मुळात लहानपणापासून मुलांना गोष्टी ऐकायला फार आवडतात. गोष्टीरूपाने एखादी गो मुद्दा समजावून सांगताना विद्यार्थ्यांच्या चांगलं लक्षात राहतं आणि वेगवेगळ्या विषयासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. की हा जो उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आणि चांगला आहे आणि त्याचा उपयोग वरच्या वर्गातील म्हणजे इयत्ता आठवी ते दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे झालेला आहे. आणि अशा या उपक्रम शिक शिक्षिकेच्या या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.